जालना इथे दीपक बोऱ्हाडे यांचं धनगर आरक्षणासाठी गेल्या चौदा दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा म्हणून सांगोल्यात धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलाय. या रास्ता रोकोमुळे कराड सांगोला, सांगोला पुणे हे महामार्ग पूर्णपणे ठप्प झाले होते. धनगर आरक्षणासंदर्भात सरकारने वेळीच निर्णय घेतला नाही तर राज्यात जाळपोळ होऊन महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही असा इशाराच यावेळी धनगर समाजाच्या वतीनं परमेश्वर कोळेकर यांनी दिलाय. या आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा राज्यात आरक्षणावरून धनगर समाज हा आक्रमक होताना दिसतोय.
आपण ज्या ज्या वेळेस धनगर समाज आंदोलन करताना चौदावा दिवस झालं.
तर आरक्षणासाठी धनगर समाज हा आता आक्रमक झालेला आहे. सांगोल्यात धनगर समाजानं रास्ता रोको केलेला आहे आणि त्यामुळे काही महामार्ग हे सुद्धा ठप्प झाले होते.
या आंदोलनाला त्या स्वरूपामध्ये
जालना येथे दीपक बोऱ्हाडेंचं धनगर आरक्षणासाठी गेल्या चौदा दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा म्हणून ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत. सांगोल्यात सुद्धा धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
आपण ज्या ज्या वेळेस धनगर समाज आंदोलन करताना चौदावा दिवस झालं आणि
तर सांगोल्यात धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
या आंदोलनाला त्या स्वरूपामध्ये
एसटी मधून आरक्षण देण्यात यावं धनगरांना यासाठी हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे महामार्ग सुद्धा ठप्प झाले होते.
घ्यावी.
आरक्षणासाठी धनगर समाज हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिकडे दीपक बोऱ्हाडे.